आम्ही आमच्या बँकिंग आणि वित्तीय सेवा व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी रिसोर्स एक्झिक्युटिव्ह नियुक्त करत आहोत, जे की ते त्यांच्या स्वतःच्या पिनकोड आधारित घरातूनच काम करून महिना १ लाख रुपये कमवू शकतील. त्यांना सेव्हिंग अकाउंट, फिक्स्ड डिपॉझिट, कर्ज, क्रेडिट कार्ड विक्री करण्याचे आहे. आमच्या इंटरनॅशनल रिसोर्स बँकेत 250 पेक्षाही जास्त फायनान्शियल प्रोडक्ट आहेत. त्यासाठी आमच्या बँकेसोबत काम करून महिन्याला कमीत कमी १ लाख रुपयांपर्यंत कमविण्याची जिद्द असलेल्या महत्वकांक्षी लोकांची आम्ही संपूर्ण भारत देशातून भरती करत आहोत. यासाठी कॉमर्स, अर्थशास्त्र, बीबीए, एमबीए पदवीधर लोकांना प्रथम प्राधान्य आम्ही देत आहोत. Full support, training, international tours आणि बरेच अवॉर्ड, रिवार्ड कमविण्याची संधी आम्ही देत आहोत. यासाठी फक्त बँकिंग आणि फायनान्स संबंधित एक जनरल नॉलेज आधारित प्रवेश परीक्षा द्या आणि कामाला सुरुवात करा. ही परीक्षा मोबाईलवरून सुद्धा देता येते. संपूर्ण भारतात कुठूनही तुम्ही काम करू शकता. पार्ट टाइम करा किंवा फुल टाइम, जसे काम तसे दाम. परीक्षा फी फक्त ३०० रुपये. फी भरण्यासाठी www.internationalresourcebank.in.net या लिंकला क्लिक करा किंवा 7066435435 या क्रमांकावर तुमचा सीव्ही व्हॉट्सअॅप करा. चला, लखपती बना.